पुढच्या बातमीकडे. तितूरच्या पाण्यावरती फेस आल्याचं पाहायला मिळतंय. 40 गावातल्या तितूर नदीमध्ये प्रदूषण वाढल्याचं चित्र सध्या ह्या ठिकाणी पाहायला मिळतंय. हे दृश्य आपण पाहतोय तितूर नदीचे आहे. तितूरच्या पाण्यावरती हा फेस आल्याचं पाहायला मिळतंय. 40 गावातल्या तितूर नदीमध्ये प्रदूषण वाढल्याचं पाहायला मिळतंय. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती देण्यासाठी जुगल पाटील आमचे प्रतिनिधी या ठिकाणाहून जोडले गेलेले आहेत. जुगल, आपण 40 गावातल्या तितूर नदीमध्ये प्रदूषण वाढल्याचे चित्र आता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. काय नेमका प्रकार आहे आणि यावरती प्रशासनानं कशा पद्धतीने लक्ष दिलेलं आहे?
तेजस सर, जर विचार केला तर जळगाव जिल्ह्यामध्ये कालपासून वादळी वाऱ्यासह पावसाने जोरदार हजेरीही लावलेली आहे. या ठिकाणी तितूर बंधारा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाणी साचत असतं. मात्र हे केमिकल युक्त पाणी जे असतं या ठिकाणी जे फॅक्टऱ्यांचं पाणी असतं हे याच्यात सोडण्यात येत असल्या कारणाने हा फेस या ठिकाणी मोठ्या प्रमाणात निर्माण होत असतो. मात्र जिल्हा प्रशासन या बाबतीत काय खबरदारी घेतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. या प्रमाणात मोठ्या प्रमाणात या बंधाऱ्यामध्ये फॅक्टऱ्यांचं जे कंपन्या आहेत त्याचं केमिकल युक्त पाणी सोडत असल्या कारणाने सर्वसामान्य नागरिकांच्या आरोग्यावर देखील याचा परिणाम होऊ शकतो. मात्र या संदर्भात जिल्हा प्रशासन काय खबरदारी घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तितूर नदीवर, तितूर बंधाऱ्यावर मोठ्या प्रमाणावर हा फेस आलेला आहे. तेजस सर.
अगदी जुगल, आपण पाहतोय दरवर्षीप्रमाणे ह्या ठिकाणी अशाच पद्धतीनं नदीमध्ये फेस आल्याचं आपण पाहतो. कधीही प्रशासनाने ह्या सगळ्या संदर्भात तोडगा अजूनही काढलेला नाहीये. दरवर्षी हा प्रकार समोर येतो. प्रशासनाने या सगळ्यावरती काळजीपूर्वक लक्ष दिलेलं नाही असा प्रकार या ठिकाणी समोर येतोय. जुगल.
नक्कीच सर, जर बघितलं तर या फॅक्टऱ्यांचं जे मोठ्या प्रमाणात पाणी असतं या दूषितयुक्त पाणी या बंधाऱ्यांमध्ये सोडण्यात येतं, त्यामुळे कुठल्याही प्रकारची या कंपनी मालकांविरुद्ध कारवाई करण्यात येत नसते. मात्र सर्वसामान्य नागरिकांच्या आरोग्यावर देखील याचा परिणाम होऊ शकतो, कारण हे पाणी पिण्यायुक्त देखील या ठिकाणी असू शकतं, त्यामुळे विविध आजार उद्भवू शकतात. मात्र जिल्हा प्रशासन या बाबतीत काय भूमिका घेतं, या कंपन्यांवर कारवाई करणार का, हा सवाल एक ठरलेला आहे.
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.